आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या संकल्पनेतून जळगाव शहरामध्ये 40 कोटी कामाचं भूमिपूजन. भूमिपूजन सोहळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती. माजी कॅबिनेट मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून जळगाव जामोद शहरामध्ये विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन सोहळा 8 सप्टेंबर रोजी थाटामध्ये संपन्न झाला. जळगाव जामोद शहरातील महाराष्ट्र नगरोत्थान विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजना, नागरी वस्ती, दलितेतर वस्ती तर जळगाव शहरातील सर्व भागातील मूलभूत सुविधा, अल्पसंख्याक विकास, प्रादेशिक पर्यटन तसेच पाणी पुरवठा तसेच शहरातील विविध भागामध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी अनेक विकास कामांचं लोकार्पण, भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मंजूर असलेल्या 40 कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन बुलढाणा जिल्ह्याचे खासदार, केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार नामदार प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या अंतर्गत जळगाव जामोद शहरामध्ये राजू पुरा येथे सभागृह बांधकाम करणं, सुलतानपुरा परिसरातील खुल्या जागेमध्ये शादीखाना बांधकाम करणं, श्रीराम मंदिर येथे विकासात्मक कामं करणं, वायली वेज चौक सौंदर्यीकरण, शहरातील रस्ते डांबरीकरण अशा विविध विकास कामांचं भूमिपूजन आटोपून उर्वरित विकास कामांचं लोकार्पण भूमिपूजन झालं असून अखेर संध्याकाळी 7 वाजता के. आर. पाटील सभागृहाचं बांधकाम भूमिपूजनाच्या या भूमिपूजन सोहळ्याची सांगता होणार आहे. मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तथा स्थानिक ग्रामस्थ या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.